आगामी लोकसभेच्या निवडणुकीत मोर्शी विधानसभेतील जास्तीत जास्त मतदारांनी मतदानाचा हक्क बजावावा असे आवाहन अमरावती जिल्ह्याचे जिल्हाधिकारी सौरभ कटियार यांनी मोर्शी तहसीलच्या सभागृहात महिला मतदारांचा लोकसभा सार्वत्रिक निवडणुकीत सहभाग वाढविण्यासाठी मतदार जनजागृती कार्यशाळेत कार्यक्रमाचे अध्यक्ष म्हणून बोलत होते. 21 मार्च रोजी तहसील कार्यालयाच्या सभागृहात सार्वत्रिक लोकसभा निवडणूक 2024च्या अनुषंगाने महिला मतदारांचा निवडणुकीत सहभाग वाढविण्यासाठी मतदान जनजागृती कार्यशाळेचे आयोजन करण्यात आले होते. या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी जिल्हाधिकारी सौरभ कटियार प्रामुख्याने उपस्थित होते. यावेळी व्यासपीठावर उपविभागीय अधिकारी प्रवीण कुमार पवार, तहसीलदार राहुल पाटील, वरुडचे तहसीलदार रवींद्र चव्हाण, पंचायत समिती मोर्शीच्या गटविकास अधिकारी उज्ज्वला ढोले प्रामुख्याने उपस्थित होत्या. उपस्थित मान्यवरांच्या हस्ते दीप प्रज्वलित करून कार्यक्रमाला सुरुवात करण्यात आली. येत्या लोकसभेच्या निवडणुकीत जास्तीत जास्त मतदारांनी मतदानाचा हक्क बजाविण्याचे आवाहन जिल्हाधिकारी कटियार यांनी केले. सदर कार्यक्रमाला तालुक्यातील अंगणवाडी सेविका, आशा वर्कर, बचत गटाच्या महिला मोठ्या संख्येने उपस्थित होत्या. सदर कार्यक्रमाचे सूत्रसंचालन प्रेमा नवरे यांनी केले. कार्यक्रमाचे प्रास्ताविक नितीन उंडे यांनी केले, तर आभार प्रदर्शन सूरज अंबाडकर यांनी केले.
आपल्या जिल्ह्यामध्ये स्वीप कार्यक्रमांतर्गत महिलांची एक मोठी फोर्स तयार करण्यात आलेली आहे. हे पिंक फोर्स म्हणून आता आपले प्रशासनाने तयार केलेली आहे. याच्यात मुख्य जे पुढाकार घेतला आहे ते जिल्हा परिषदने घेतलेला आहे आणि जिल्हा परिषद अंतर्गत जे आशा वर्कर्स, अंगणवाडी वर्कर्स, बचत गटांची महिला असतात त्यांचा समावेश करण्यात आलेला आहे या फोर्समध्ये. आणि ह्या फोर्सचा मुख्य उद्देश राहणार आहे की हे महिला घरी घरी जाऊन लोकांना प्रवृत्त करतील मतदान करण्यासाठी. आपले पूर्ण जिल्ह्यात मागचे इलेक्शनमध्ये 60% लोकांनी मात्र मतदान केलेलं होतं. आता यावर्षी आपला उद्देश आहे की 100% लोक ज्यांच्या नाव मतदार यादीमध्ये आहे ते मतदानासाठी पुढे आले पाहिजे. यासाठी या फोर्सची तयारी करण्यात आलेली आहे. यांचे मार्फत लोकांमध्ये जनजागृती केली जाणार आहे आणि लोकांना प्रवृत्त केलं जाणार आहे मतदान करण्यासाठी.
संजय गारपवार, विदर्भ न्यूज, मोर्शी.